नमस्कार, मी संदेश जाधव आपणास विनंती करीत आहे की महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 20 नोव्हेंबर रोजी लागलेली आहे. आपल्या वसईचे लोकप्रिय लोकनेते माननीय श्री हितेंद्रजी ठाकूर हे वसई मतदारसंघातून निवडणुकीसाठी उभे असून त्यांची निशाणी 4 नंबरला शिटी आहे. शिटीसमोरील बटन दाबून आपण आप्पांना प्रचंड मतांनी विजयी करावे अशी आपल्याला विनंती करीत आहे. तसेच नालासोपारा मतदारसंघातून क्षितिज हितेंद्र ठाकूर आपले उमेदवार उभे आहेत. त्यांची निशाणी 8 नंबरला शिटीसमोरील बटन दाबून आपण क्षितिज दादांना प्रचंड मताने विजयी करावे अशी आपणास मी नम्र विनंती करत आहे. त्याचप्रमाणे बोईसर मतदारसंघातून राजेश पाटील हे उमेदवार बहुजन विकास आघाडीचे उभे असून आपण 5 नंबरला सिटीसमोरील बटन दाबून राजेश पाटील यांना प्रचंड बहुमताने विजयी करावे अशी आपणास नम्र विनंती करीत आहे. परंपरा लोकशाहीची सर्वांगीण विकासाची हे ब्रीदवाक्य घेऊन आपण प्रचंड बहुमताने विजय करा ही नम्र विनंती. नमस्कार.